महाराष्ट्रात आरक्षणाच्या प्रश्नावरून जोरदार संघर्ष सुरू आहे. सध्याचा संघर्ष हा सामाजिक शैक्षणिक आरक्षणासाठी आहे, पण काही दिवसांपूर्वीच ओबीसींचा संघर्ष हा राजकीय आरक्षणासाठी सुद्धा सुरू होता. आता अखेर ओबीसी आरक्षणासह महाराष्ट्रात निवडणुका होणार आहेत आणि राज्यातील 34 जिल्हा परिषदांपैकी 9 जिल्हा परिषदांवर ओबीसी अध्यक्ष बसणार आहे. तर एकूण 34 पैकी 18 जिल्हा परिषदांचं अध्यक्षपद हे मागासवर्गीयांसाठी राखीव झालंय. म्हणजे 16 ठिकाणी सर्वसाधारण व्यक्ती हा अध्यक्ष होऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यात काही नेत्यांना त्याचा फटका बसणार आहे तर काहींना फायदा होऊ शकतो. जिल्ह्यातील मातब्बर नेते हे सत्ता वाटून घेत असतात. त्यापैकी ज्यांना आमदारकी खासदारकीसाठी विशेष वाटा मिळत नाही ते जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मागतात. वर्चस्वासाठी मोठे नेते आपला माणूस त्या पदावर बसवतात, तर कधी युवा नेत्याचं लॉन्चिंग करायचं असेल तर हे पद वापरलं जातं. जिल्ह्याच्या राजकारणाच्या दृष्टीने जिल्हा परिषद अध्यक्षपद हे महत्त्वाचं मानलं जातं. राज्यमंत्रीपदाचा दर्जासुद्धा त्या पदाला आहे. जिल्ह्याचं मिनी मंत्रालय या व्यक्तीच्या हातात असतं. पण आता याच पदावरील आरक्षणामुळे उत्सुक असलेल्यांपैकी काहींना त्याचा फटका बसू शकतो. महाराष्ट्रात निवडणुकांचं बिगुल वाजलंय आणि ज्या पहिल्या टप्प्याची चर्चा होती त्यानुसार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका या टप्प्यात होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगानेच महाराष्ट्र सरकारने जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर केलं आणि त्याच आरक्षणानुसार ठाणे जिल्हा सर्वसाधारण महिला, पालघर जिल्ह्यात अनुसूचित जमाती, रायगड जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण जिल्हा परिषद अध्यक्ष होईल, रत्नागिरीमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी महिला, सिंधुदुर्गात सर्वसाधारण, नाशिकमध्ये सर्वसाधारण, धुळे जिल्ह्यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच ओबीसी महिला, नंदुरबारमध्ये अनुसूचित जमाती म्हणजे आदिवासी, जळगावात सर्वसाधारण, अहिल्यानगर अनुसूचित जमाती महिला म्हणजेच ST महिला, पुणे सर्वसाधारण, साताऱ्यात नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच ओबीसी महिला, सांगलीमध्ये सर्वसाधारण महिला, सोलापुरात नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच ओबीसी पदासाठी आरक्षण आहे, कोल्हापूरमध्ये सर्वसाधारण महिला, छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वसाधारण, जालना जिल्ह्यात नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच ओबीसी महिला, बीडमध्ये अनुसूचित जाती SC महिला, हिंगोलीमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच ओबीसी, नांदेड जिल्ह्यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग, धाराशिवमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी महिला, लातूरमध्ये सर्वसाधारण महिला, अमरावतीत सर्वसाधारण महिला, अकोला जिल्ह्यामध्ये अनुसूचित जमाती म्हणजेच ST महिला, परभणीमध्ये अनुसूचित जाती म्हणजेच SC, वाशिममध्ये अनुसूचित जमाती म्हणजेच ST महिला, बुलढाणा जिल्ह्यात सर्वसाधारण आरक्षण, यवतमाळमध्ये सर्वसाधारण, नागपूरमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे OBC, Wardha जिल्ह्यात अनुसूचित जाती SC, Bhandara जिल्ह्यात नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे OBC, गोंदिया जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण महिला, चंद्रपुरात अनुसूचित जाती SC महिला, तर गडचिरोलीमध्ये सर्वसाधारण महिला, असं हे 34 जिल्हा परिषद अध्यक्ष भविष्यात होणार आहेत. याच काही जिल्ह्यांचा विचार केला तर बीड, अहिल्यानगर, सोलापूर, सातारा, परभणी, नांदेड हे मराठा बहुल आणि राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे जिल्हे आरक्षणात गेलेत. त्यामुळे इथे जिल्हा परिषद अध्यक्ष कोण होणार आणि इथले प्रस्थापित नेते किती ताकद लावणार त्याची जोरदार चर्चा होते. नगर जिल्ह्याचं अध्यक्षपद ST करिता राखीव आहे. आदिवासी समाजातील व्यक्ती या अध्यक्षपदावर बसेल. जिल्ह्यात सध्या अकोले हा विधानसभा मतदारसंघ सुद्धा ST करता राखीव आहे. तिथे पिचड कुटुंबाची राजकीय ताकद आहे. त्यांच्या घरात आमदारकी नाही म्हणून ते अध्यक्षपद मिळवण्याकरता नक्कीच जोर लावतील. दुसरीकडे नगर जिल्ह्यात विखे, थोरात, लंके, गडाख, कर्डिले, काळे, कोल्हे, ढाकणे, राजळे, तनपुरे, अगदी पाचपुते हे प्रस्थापित मातब्बर नेते मात्र या आरक्षणामुळे नाराज झाले असतील असं बोललं जात आहे. यांच्यात आता उपाध्यक्षपद आणि सभापती पदासाठी नक्कीच चुरस असेल. दुसरीकडे बीडचं गणितही बदललेलं आहे. बीडमध्ये सध्या ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष आहे. एकीकडे मुंडे बहीण भाऊ तर दुसरीकडे सर्वपक्षीय मराठा नेते असं गणित सध्या बीड जिल्ह्यात आहे. पण जिल्हा परिषद निवडणुकीत शेवटी पक्ष म्हणून काम करावंच त्यांना लागेल. त्यात अध्यक्षपद SC महिलेकरता राखीव झाल्यानं अध्यक्षपदासाठीही चुरस आता राहिलेली नाहीये. त्यामुळे बीडमध्येही मातब्बर नेते जिल्ह्यात किती ताकद लावतील आणि अध्यक्षपदावर कुणाला बसवतील, कोणता नेता बसेल ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. साताऱ्यात ओबीसी महिला राखीव आरक्षण आहे, तिथेही मातब्बर मराठा नेत्यांमध्ये स्पर्धा असेल. मात्र त्यातही एखाद्या नेत्याच्या घरात कुणबी प्रमाणपत्र असेल तर लॉटरी लागू शकते. अशीच गणितं प्रत्येक जिल्ह्यात राज्यात आहेत. सध्या महाराष्ट्रात हैदराबाद गॅझेटबाबतच्या GRची चर्चा होते. त्या GRनुसार मराठवाड्यातील कुणबी नोंदी शोधून पात्र लोकांना ओबीसी आरक्षण मिळणार आहे. मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांपैकी नांदेड, जालना, धाराशिव, हिंगोली या 4 जिल्ह्यांमध्ये ओबीसीसाठी अध्यक्षपद सुटलेलं आहे. त्यामुळे एकीकडे मराठवाड्यात गरीब मराठ्यांकडून ओबीसी प्रमाणपत्रासाठी जुळवाजुळव सुरू असताना 4 जिल्ह्यांमध्ये ओबीसी अध्यक्ष होणार असल्याने नेमकं किती अध्यक्षपदावर ओबीसी नेते बसतात की नाही, कुणबी मराठा नेते फिल्डिंग लावतात तेही या निवडणुकीत समोर येईल. त्यामुळे मराठवाड्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत मोठी चुरस पाहायला मिळेल आणि त्याला जातीय राजकारणाची देखील किनार असणार आहे. आता जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण केलंय, पुढे जाऊन गट आणि गणनिहाय आरक्षण येईल, तसतसं महाराष्ट्रात निवडणुकांचं वारं वाहू लागेल आणि राजकीय रंग सुद्धा या निमित्ताने वाढणार आहे. पण या निमित्ताने आरक्षण समोर आल्यानंतर ओबीसीचा जो काही संघर्ष सुरू आहे ते पुढे जाऊन किती मराठा नेते आधीच्या निवडणुकीत ओबीसी म्हणून निवडणूक लढू शकले नव्हते आणि या निवडणुकीत लढू शकतील ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. या आरक्षणाविषयी आणि आगामी निवडणुकांविषयी तुमचं मतही कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.